नमस्ते फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आज आपण पशुपतिनाथ व्रताबद्दल सर्व माहिती या एकाच व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग. पशुपती व्रत हे देवांचे देव मा भगवान शंकर यांना समर्पित आहे. जेव्हा तुम्ही अनेक समस्यांनी वेढलेले असता आणि तुम्हाला त्या समस्यांवर कोणताही उपाय सापडत नसेल आणि जर तुम्ही तुमची समस्या कोणाला सांगू शकत नसाल तर हे व्रत तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करेल. म्हणून भगवान शंकरावर पूर्ण विश्वास ठेवूनच हे व्रत करा. भगवान शंकरांनाच पशुपतिनाथ, पशुपती प्राण्यांचे रक्षण करता म्हणून ओळखले जाते. पशुपतिनाथाचे प्राचीन शिवमंदिर हे एक नेपाळ देशातील काठमांडूमधील बागमती नदीच्या काठावर वसले आहे. पशुपती व्रत विधी. पशुपती व्रत कसे करावे त्यांची संपूर्ण विधी पुढीलप्रमाणे आहे. पशुपती व्रत कसे करावे? नंबर एक, कोणत्याही सोमवारपासून तुम्ही पशुपती व्रत सुरू करत आहात त्या सोमवारी आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करून पाच सोमवार व्रत करण्याचा संकल्प सोडून घ्यायचा. नंबर दोन, मग तुम्ही तुमच्या जवळच्या शंकराच्या मंदिरात जा. नंबर तीन, आपल्या पूजा थाळीमध्ये धूप, दिवा, चंदन, लाल चंदन, बेलाची पाने, फुले, फळे, पाणी घेऊन भगवान शिवाला अभिषेक करा. नंबर चार, घरी आल्यावर पूजा थाळी तशीच देवाजवळ ठेवा. नंबर पाच, संध्याकाळी पुन्हा स्नान करून मंदिरात गेल्यावर त्याच पूजा थाळीमध्ये तुपासह गोड प्रसाद आणि सहा दिवे घ्या. नंबर सहा, गोड नैवेद्याचे तीन समान भाग करा. दोन भाग भगवान शंकराला अर्पण करा आणि उरलेला भाग ताटात ठेवा. नंबर सात, त्याचप्रमाणे तुम्ही आणलेल्या सहा दिव्यांपैकी पाच दिवे भगवान शंकरासमोर लावा. नंबर आठ, एक दिवा तुमच्या ताटात ठेवा आणि तो घरी परत आणा. तो दिवा घरात प्रवेश करण्यापूर्वी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला असलेल्या दाराच्या चौकटीवर ठेवा आणि दिवा पेटवा. नंबर नऊ, घरात प्रवेश केल्यानंतर भोग प्रसादाचा एक भाग स्वीकारावा. हा प्रसाद इतर कोणत्याही व्यक्तीला देऊ नये.
नंबर दहा. या व्रतामध्ये तुम्ही प्रसादासोबत अन्नही घेऊ शकता. शक्य असल्यास फक्त गोड पदार्थ खावेत. पशुपती व्रत नियम. शास्त्रानुसार प्रत्येक व्रताचे स्वतःचे नियम असतात. त्याचप्रमाणे पशुपती व्रताचेही काही नियम आहेत, जे पुढीलप्रमाणे आहेत. हे व्रत फक्त सोमवारीच केले जाते. या व्रतामध्ये सकाळ संध्याकाळ प्रदोषकाल मंदिरात जाणे अनिवार्य असते. जर काही कारणास्तव तुम्ही उपवास करू शकत नसाल, त्यामुळे त्या सोमवारी उपवास करू नये. ज्या मंदिराला तुम्ही पहिल्या सोमवारी गेला होता त्याचप्रमाणे चारही सोमवारी त्याच मंदिरात जाऊन पूजा करावी. संध्याकाळच्या प्रदोषकाल पूजेला खूप महत्त्व आहे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने दिवसा झोपू नये. भगवान शंकराचे ध्यान करत राहावे. या व्रतात तुम्ही दिवसा फळेही खाऊ शकता. जर तुम्हाला पुन्हा व्रत करायचे असेल तर तुम्ही एक सोमवार वगळून व्रत सुरू करू शकता. तसेच व्रताच्या वेळी भक्तीप्रमाणे दान करावे. पशुपती व्रत कधी करावे? चला जाणून घेऊयात. पशुपती व्रत कोणत्याही महिन्याच्या सोमवारपासून, मग ते कृष्ण पक्ष असो की शुक्ल पक्ष असो, शास्त्रानुसार कोणत्याही विशिष्ट महिन्यात हे व्रत करणे बंधनकारक नाही. तो फक्त सोमवार असणे आवश्यक आहे. किती सोमवारी पशुपती व्रत करावे? पाच सोमवारी हे व्रत ठेवण्याचा नियम आहे. बर, पाचवा सोमवार येण्याआधीच तुमची इच्छा पूर्ण होते. पशुपती व्रताचे उद्यापन कसे करावे? पशुपती व्रतावर चार सोमवार दिलेल्या पद्धतीनुसार पूजा करावी. जेव्हा पाचवा सोमवार असेल तेव्हा तुम्ही संध्याकाळच्या वेळी म्हणजे प्रदोषकाळी मंदिरात जाणार तेव्हा तुमच्या पूजेच्या ताटात प्रसाद, सहा दिवे, एक नारळ, त्यावर पाच ते सात वेळा लाल रंगाचा धागा गुंडाळून भगवान शंकराला अर्पण करा. शक्य असल्यास एकशे आठ बेलाची पाने किंवा एकशे आठ फुले भोलेनाथाला अर्पण करा. तुमच्या श्रद्धेनुसार दान करू शकता. तर मित्रांनो, ही एक अनुभवसिद्ध सेवा आहे. या सेवेचा लाभ मी स्वतः घेतलेला आहे.
खूप मोठा प्रश्न या सेवेने माझा सुटलेला आहे. नक्कीच तुमचाही प्रश्न सुटेल. मनापासून ही सेवा करा. तुमचा काहीही प्रश्न असू द्या, संतानप्राप्ती असेल, कुठलाही प्रश्न असू द्या, कुठलाही प्रश्न असू द्या, तो प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. नक्की आपण ही सेवा करा आणि जर काही तुम्हाला अनुभव आला तर नक्की आमच्यासोबत शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.